उगाच मग मांग मांग फिरू नका, मला त्रास देऊ नका.
जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान जय किसान. मी चाललो आहे शेतात. आता शेतात चाललो आहे. आई गेली गव्हाच्या शेंगा तोडाले. तर थंडी भरपूर आहे. पाच साडेपाच वाजले. काय करा काही समजून राहिलं नाही. चार वाजतापासून, तीन चार नाही दोन वाजतापासून गेली वावरात. मग वाट पाहत असन गवार राहण्यासाठी. आता मार्केटमध्ये तुम्हाला तर माहीत आहे घेऊन जासाठी. तर खरेच भीम सैनिक असाल, बाबासाहेबाला मानणारे असाल ना, तर हा व्हिडिओ पूर्ण बघाल, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करसाल आणि कमेंटमध्ये जय भीम लिहायला विसरू नका. कारण बाबासाहेबांचे आपण आहे, बाबासाहेबांचे लेकरं आहे, तर बाबासाहेबाचा व्हिडिओ तर बघा बघायलाच लागेल ना भाऊ, कारण बाबासाहेबाचे लेकरं आहे आपण, बरोबर नाही काय? <clears throat> कायदा भीमाचा आवाज घसला राजीव आहे ना. तर कायदा भीमाचा आणि फोटो गांधीचा शोभून दिसतं का नोटावर, है नाही काय? भीम शोभला असता टायानं कोटावर, है नाही का दादा? तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विस- विसरू नका बरं. शेतात डायरेक्ट आणि डायरेक्ट जात आहे आपण, कळलं काय? पूर्ण व्हिडिओ बघा. जात आहे, मौज मस्ती होणार आणि पूर्ण शे व्हिडिओमध्ये तुम्हाला एंडिंग एंडिंगला मजाक पण होणार आहे आईची. मग तुम्हाला माहीत आहे आपली आई कशी मजाक करते. तर चाललो आहे शेतात, लवकर व्हिडिओ लंबा होणार, पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका दादा. आ आणि मी येणार येत आहे सात डिसेंबरला चैत्यभूमीला, तर मला भेटायला विसरू नका हा, कारण तुमचा लहान भाऊ, तुमचा मोठा भाऊ, तुमचा मुलगा येत आहे. तर प्लीज भेटायला विसरू नका. कायदा भीमाचा, फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर, किती शोभला असता भीम नोटावर, टायाने कोटावर, है नाही का दादा? शोभला किती चांगला असता. पण कसं असतात ते मनुवादी, आमचा बाबासाहेब आंबेडकर नाण्यावरच बरं आहे, नोटीवर नाही पाहिजे, बरोबर नाही का भाऊ? कमेंट करून सांगा, कारण ही नोट कुठं कुठं जाते हो, कुठं कुठं नाही. आणि बाबासाहेबाचं नाणं हे कपाळावर लागते. त्या कारणा म्हटलं रुपया बंदा निघाला यंदा, रुपया बंदा निघाला यंदा, नव्या जमान्यात, नव्या जमान्यात भीमराव माझा बघून घ्यावे सरकारी नाण्यात.
बरोबर नाही काय? कारण नाणं हे सोन्याचं असू शकते, चांदीचं असू शकते, कायचं पण असू शकते. आणि बाबासाहेबांचा फोटो नाण्यावरच बरं आहे बरं, नोटीवर नको आहे नाही काय? हजार पाचशेच्या नोटावर तुझा गांधी आहे जर, हजार पाचशेच्या नोटावर तुझा गांधी आहे जर, त्या गांधीचा जीवनदाता भीमराव आंबेडकर, त्या गांधीचा जीवनदाता भीमराव आंबेडकर. अशी करू नको तू नांदी, अशी करू नको तू नांदी, भी सई भीमाने केली नसती तर मेला असता गांधी. ज्ञानी पंडित म्हणू लागले देशाचे लीडर, त्या गांधीचा जीवनदाता भीमराव आंबेडकर. बरोबर नाही का दादा? असं आहे ना कंडिशन? तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. मी शेतात पोहोचलेलो आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला शेत पण दाखवतो माझं. बघितलं नसल तर बघू शकाल तुम्ही, कळलं का? व्हिडिओ पूर्ण बघा, कारण बाबासाहेबाला मानणारा असेल तो तोच व्हिडिओ बघणार हा, जो बाबासाहेबाला मानत नसेल तो व्हिडिओ बघणार नाही, कळलं नाही काय? आणि कमेंटमध्ये मस्त कुठून बोलता, काय बोलता, जय भीम लिहायला विसरायचं नाही, कारण बाबासाहेबांचे लेकरं आहे आपण. रक्ता रक्तात निळं रक्त घुसतो, कारण हर रंग हर रंग में मिला देंगे हम, नीला रंग हर रंग में मिला देंगे हम, भीम की औलाद है एहसास दिला देंगे. याद रख मनुवादी, छूना ना मेरे बाबा बा, बाबा भीम के संविधान को, नहीं तो तेरी उंगलियां काट देंगे. जय भीम. डारे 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 डंडा डा डा डे डा. त्या गांधीचा जीवनदाता भीमराव आंबेडकर. <clears throat> कारण बाबासाहेबांना कष्ट केलेले आहे आणि एवढं कष्टातून संविधान दिलेलं आहे जनतेला, आणि ह्या संविधानाचं मोल झालं पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे असं तसं संविधान नाही, असं तसं पुस्तक नाही आहे दादा. ह्या पुस्तकात असं ज्ञान आहे की तुम्ही तुमच्या हक्कासाठी लढू शकता. आलेलो आहे दादा मी माझ्या शेतात, बघू शकता हे माझं शेत आहे. बघा तूर आई वा! हा आलं आलं. बघा आता आम्ही चाललो वावरात, आईने दिला आवाज. आता बघू शकता तुम्ही, मैमाय तोडून राहिली गवार. तुमच्याकडे गवार म्हणते, आमच्याकडे भाज्या म्हणते. आम्ही भाज्याही म्हणतो, गवार म्हणतो. सत्तर रुपये किलो, साठ रुपये किलो गवार चालू आहे मार्केटमध्ये.
आणि व्यापारी इथे तीस रुपये पा चाळीस रुपये पाव विकतात मग गवार. आणि म्हणजे व्यापारी तीस ते चाळीस रुपये पाव विकतात, तर किलो किती चालली ते? तीन एक तीन सहा नऊ तीन चौक बारा, एकशे वीस रुपये किलो गवार. विचार करा तुम्ही, व्यापाऱ्याचाच फायदा आहे. आमच्याजवळ सत्तर रुपये किलोने घेते, साठ रुपये किलोने घेते आणि एकशे वीस ते शंभरनं विकते. असंच ते भाऊ, व्यापाऱ्याचं काम लय बेकार आहे. कष्ट केले तर माझ्या अभिमाने, हो कष्ट केले तर माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे, जाती जातीत वाटू नका रे, संविधान दिले या भारताला, संविधान दिले या भारताला, याची जाण तुम्ही राहू द्या रे, याची दा जा जाण तुम्ही राहू द्या रे, कष्ट केलेत माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे, मुले गमविली इथे बाभिमाने, दुःख साईले त्यागी रमाने, मुले गमविले इथे बाभिमाने, दुःख साईले त्यागी रमाने, चळवळीत आता बाभिमाच्या, याची जाण तुम्ही राहू द्या रे, कष्ट केलेत माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे, कष्ट केलेत माझ्या अभिमाने, जाती जातीत वाटू नका रे. हे बघा मै माय शेंगा तोडून राहिली, दिसून आले असन बघा. <laughs> एक रडे एक डायलॉग होते फक्त, एक खतरनाक. हे मै माय
आता तू मला कधी गरम नको करता युरिया, मग मैसून सांगितलं ना.
<laughs> एवा आई नाही काय बघा, आई आली शेंगा तोडून राहिली. पूर्ण झाल्या का शेंगा तोडून? तिकडला झाल्या का त्या वावरातल्या? त्या वावरातल्या म्हणजे त्या बोईतल्या? हा बघा, त्या दिवशी नेल्या त्या तर सहाशे रुपयाच्या गेल्या त्या, आज कितीच्या जाईन काय मालूम, बघू शकता.
युरिया बा दुकान मग मांग मांग फिरू नका, मला त्रास देऊ नका.
<laughs>
मांगायला आलं रे तुरे. बिन करू
शेंगा तोडा लागतं ना भाऊ. या गवार तोडायला आलो, तुमच्याकडे काय म्हणते येले सांग जा आम्हाला कमेंट करून. हा बघा गवार पा, हे अशी गवार तोडा लागते, हे बघू शकता. बघा पूर्ण व्हिडिओ हा, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कळलं काय? बघू शकता आई माई शेंगा तोडून राहिली.
युरिया दुकान मला राग नको आलं जाऊ, मग सांगतो तुला मी.
अरे बाबा किती शेंगा तोडल्या पाहू शकता. माझ्या आईनं किती तोडल्या चार वाजता येऊन. हम्म, पा बघू शकता तुम्ही शेंगा बघा, बघितल्या ना शेंगा? बघितल्या शेंगा तुम्ही दादा? शेंगा बघितल्या ना गवारच्या? बघा. आह. आई गाणं म्हण एक वेळा, एखादं गाणं गाणं म्हण बरं आई. आई व एखादा गाणं म्हण बरं. आता माझ्या एक गाणं म्हणणारा तुम्हाला सांगणार आहे.
ही गाणे म्हणता
अरे <laughs> डायलॉग मार एखादा, एखादा डायलॉग मारून दे. डायलॉग म्हण, डायलॉग मारते माझी आई. त्या दिवशी कसा डायलॉग करता कसा डायलॉग मारून दे. पब्लिक वाट पाहून झाली डायलॉग मारायची. सनी देओल डायलॉग कसा कधी मारते.
इथे तर करू करू जरा आत्मच होते सोद्या तुला काय आहे?
चला
कंबरला दुखून राहिलं. मी म्हणलं या चांदूरला चालन म्हणलं दवाखान्यात जाऊन बसा, त्या इथं जा जाऊन बसाले मदान चांदुरा.
मी कामाशी गेलतो, कामशीर गेलतो मी श्यामाजी.
रोजच तुले काम राहते.
चला दादा मग भेटूया दुसरा व्हिडिओ यात. आज काही डायलॉग मारत नाही, थकली मै माय. समजलं काय? जय भीम, नमो बुद्धाय.